HN Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
जीना क्या जी प्यार बिना, जीवन के यही चार दिना.
बड़े अरमान से रखा है बलम तेरी कसम, ओ बलम तेरी कसम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
तेरी जवानी तौबा तौबा, दिलरुबा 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 ओ दिलरुबा, हंसता हुआ नूरानी तौबा तौबा, दिलरुबा दिलरुबा.
या मंदिरामध्ये विचुंबा आणि उसरली या दोन्ही गावाच्या मध्ये असलेले हे गावदेवी मंदिर हे पूर्वीपारपासून आहे. याचा सोयी नसल्यामुळे थोडी थोडी हे होती, परंतु आता काही लोकसंख्या वाढल्यामुळं आजूबाजूची लोक चाललेले, त्याच्यामुळं नवरात्रीमध्ये आम्ही 9 दिवस प्रत्येक कुटुंबावाईज हे ठेवतो आणि प्रत्येकजण की आईची सेवा करतात चाललेली आहे. गर्दी वाढत चाललेली आहे. पूर्वी म्हणजे पूर्ण रायगडमध्ये आमच्या गावदेवीचं नाव झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी उसराई जर बोलला, गावदेवी माता बोलले तर कोणीही तुम्हाला सांगेल की अशा अशा ठिकाणी आहे म्हणून. तर ही ही परंपरा फार वर्षापूर्वीपासून चालू आहे. लोकांजवळ तेव्हा म्हणजे काही नसताना लोक मनोभावे पासून लोक इथं येऊन शनी दर्शन घेतात, देवीला नवस बोलतात आणि नवसाला पावणारी आमची उसराजन.
आमची गावदेवी म्हणजे ही स्वयंभूदेवी आहे आणि विचुंबा आणि उसळच्या गावामध्येही वसलेली देवी आहे.
सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावदेवी आईचं महत्त्व म्हणजे गावदेवी उसराई हे नाव आणि उसराई मातेच्या आईवरून आमच्या उसरलीचं नाव पडलंय उसरली. तर आमची आई जागृत आहे आणि सर्व भक्तांच्या नवसाला पावणारी अशी आमची गावदेवी माता आहे आणि सर्व भाविक इथे मनोभावे आईची सेवा करतात, पूजा करतात, नवस करतात व आई त्यांचं ते नवस पूर्ण करते. आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे की बाहेरून परप्रांतीय लोक सुद्धा इथे दर्शनाला येतात. तर हे आमच्या आईचं जागृत स्थान आहे. आणि आमच्या उसरली गावाची पहिले आमच्या या मंदिराला लाईट वगैरे काहीच नव्हती, पण कालांतराने आता इथे विकास वाढत गेला उसरली गावामध्ये आणि मग आता या गावदेवी आईचं भव्य मंदिर आम्ही बांधलेलं आहे आणि ग्रामस्थ त्यांची मनोभावे सेवा करतात. गावातले कुटुंब दर दिवशी प्रत्येक जण प्रत्येक कुटुंब वाईज आईची सेवा करायला येतो. इथे दर्शनाला येणाऱ्या भक्तांची त्यांची सेवा करतात, इथे प्रसादाची सेवा करतात. तर असे आमची आई सगळ्यांच्या हाकेला धावणारी आहे आणि 9 दिवस आईचा मोठा जल्लोषात उत्सव साजरा केला जातो आणि सर्व भाविक त्याचा आनंद घेत असतात. तरुण पिढीला एवढेच सांगेन की आता आमचे जे जुनी पंच कमिटी आहे ते आता त्यांनी भरपूर काय केलंय. सांगेल की तुम्ही देखील आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून आपल्याला आपल्या गावदेवी आईचा उत्सव पुढे किती चांगल्या प्रकारे अजून करता येईल तर आपण ते केलं पाहिजे. व सर्व तरुणांना मी एवढा संदेश देऊ शकतो की आपण बाकीचं राजकारण वगैरे सगळं बाजूला ठेवून आपल्या गावदेवी आईसाठी आपण एकत्रित येऊन आपल्या उसरली गावाचं, गावदेवी आईचं नाव अजून भरभराटीला जाऊ. आपल्या गावदेवी आईचा आशीर्वाद आपल्या मागे आहेच आणि आपल्या गावामागे आहेच, तर आपण देखील आईची मनोभावे सेवा केली पाहिजे. तरी तरुणांना मी एवढं आश्वासन करतो की तुम्ही पुढे या. आता पंच कमिटी आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून आपण देखील त्यांना मदत करून आपण एकत्रितपणे पुढे गेलं पाहिजे.
जे काही सांगतोय ती कीर्ती थोडी छोटी आहे असं वाटतंय लोकांना, पण फार पूर्वीपासनं म्हणजे जवळजवळ माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे का उसरली गाव हा उसरली मंदिराच्या बाजूलाच बसलेलं होतं. इथं उसरली गावठाण पाडा म्हणून एक सरकारी नोंदीची जागा आहे. म्हणजे आता आम्ही ज्यावेळी तिथं काय बिल्डिंग डेव्हलप करायला गेलो त्यावेळी आम्हाला त्यावेळच्या आमच्या पूर्वजांच्या घराच्या पायाची दगडे भेटली, ती इथं होती. म्हणजे त्यांच्या वडिलांच्या सांगण्यानुसार आमचा पूर्वापार पंजोबांपासून गाव इकडे होता, पण पिण्याच्या पाण्याअभावी ग्रामस्थांनी आणि आमच्या शेत जमिनी आत्ता जिथं गाव आहे त्यामुळे पूर्वजांनी आमचा गाव त्या साईडला हलवला, पण मंदिर इथंच ठेवण्यात आला. कारण मंदिराचा हा जो हे आहे पूर्वापार म्हणजे हे सांगितलेलं आहे त्यांनी का ज्यावेळी
ते आमच्या गावामध्ये 9 कुटुंबांना आम्ही 9 बाऱ्या दिल्या. प्रत्येक कुटुंब आमचा दररोज येऊन देवीची सेवा, जी सकाळपासून देवीच्या तयारीपासून संध्याकाळी माणसांच्या प्रत्येकांचा चहा पाणी नाश्ता, तशी देवीची पूर्ण सेवा सगळ्या महिला येऊन करतात. असे आमच्या गावामध्ये 9 कुटुंब आहेत. 9 कुटुंबाच्या 9 सर्व महिला एकत्र येतात, महिला एकत्र मॅचिंग साड्या घेतात, देवीला सजवतात आणि खूप मजा मस्ती करून देवीचे आशीर्वाद घेऊन सर्वजणी महिला उत्साहित होऊन देवीची सेवा करत आहे. आणि देवीचा भरपूर आम्हाला अनुभव आहे. गावदेवी माता जेव्हा बोलतो तेव्हा आमच्या पाठीशी उभी राहते, फक्त तिचं नाव घेतलं का ती उभी पाठीशी उभी राहते. म्हणून आम्ही ती सेवा मने भावे करणार आणि पुढे पण अशी सेवा तिची आम्ही करत राहू. इथे येणाऱ्या भाविकांना आम्ही पाण्याची सोय, चहाची सोय आणि संध्याकाळी जागरणाला त्यांना नाश्ता वगैरे दिला जातो. प्रसाद असतो रोज आमचा, तो प्रसाद देतो आम्ही महिलांना. आणि ओट्या आपला फास्ट दांडिया वगैरे होत नाही. आमचा गरबा पारंपरिक पद्धतीने होतो, जो रीतिरिवाज प्रमाणे होतो. का असं नाही का इथे दांडियासारखं एकदम हे केलं जात नाही, तरी साध्या पद्धतीने गरबा होतो. अगदी मातेचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आमचा गरबा एकदम साध्या पद्धतीने असं सगळ्या महिला येऊन नम्रतेने इथे गरबा करतात आणि छान कार्यक्रम होतात आमच्या इथे. माहिती नाही पण आता ट्रेंड झालाय आणि त्याच्या निमित्ताने ट्रेंड झाला आणि त्याच्या निमित्ताने बायका एक कलर घालून एका एका रंगात मिसळून जातात, म्हणून आम्ही त्या 9 दिवसाच्या 9 साड्या नेसतो. सगळ्या गावातल्या अख्ख्या महिला आम्ही कुटुंब सर्व सेवा करतो. अशीच सेवा देवीची घडू दे आणि देवीने आम्हाला शक्ती देऊ दे आणि असे सर्व सर्व परिवार ह्या निमित्ताने, सर्व गाव या निमित्ताने एकत्र येऊन देवीची सेवा करू दे आणि देवी तशीच आम्हाला शक्ती देतेच आहे. त्याच्यामुळे आम्ही बोलतो गावदेवी माते की, गावदेवी माते की, आई माऊलीचा, आई माऊलीचा.
HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.